हळवे तुला करतील. बजावलंय लोचनांना मोह माया जिव्हाळा हळवे तुला करतील, तरी तू अश्रू ढाळायचे नाही. बजावलंय मनाला स्वच्छंदी भरारी घेताना स्वार्थी जाळ्यात तुला गुंतवतील. बजावलंय मनाला स्वच्छंदी भरारी घेताना स्वार्थी जाळ्यात तुला गुंतवतील, पण तू फसायचं नाहीस. धन्यवाद.
पण तू फसायचं नाहीस. ते बरेच प्रबोधन तुझ्या जवळपास येतील, परंतु जेव्हा जेव्हा तुला सावरण्याची संधी आहे तेव्हा या कवितेचे शब्द ऐकत जा आणि तू फसायचं नाही. खूप सुंदर असा संदेश ताईंनी त्यांच्या कवितेच्या माध्यमातून दिला. अं, दिनेश देशमुख सरांनी असं बोट केलेलं आहे, जेव्हा ते असं होईल तेव्हा मी संपवणार आहे. अं, तीनच कविता हा केलंय का?
ते घेतलं खाली ते. केलंय मी वर.
बरं बरं म्हणून तीनच कविता या ठिकाणी होत आहेत. मी एक सादर करतो, डोंगरे सर करतील आणि बंडगर गुरुजी समारोप करतील. अं, म्हणजे कविता एक ओळीची पण असते. म्हणजे आता देश देशमुख गल्लीत असा असा कार्यक्रम आहे, मंडळातल्या सदस्यांनी अनेक जणांना निरोप दिले असतील, पण काही जण येऊ शकले नाहीत. बायकोच्या तीन प्रश्नांमुळे ते येऊ शकले नाही. इकडे संकेत नाही, म्हणजे असं नटून थटून बाहेर चाललं होतं तेवढ्यात <clears throat> केलं बायकोनं. हा म्हणलं की प्रचंड मोठा थांबा लागला तर आपण थांबतो, ठीक आहे, थांबतो. काय कुठं चाललाय? बायकोचा पहिला प्रश्न कुठं चाललाय? ते सांगतं असं असं ते कवी संमेलनाचा कार्यक्रम आहे, तिथं चाललाय. बायकोचा दुसरा प्रश्न, तुमच्या हस्ते सत्कार वगैरे आहे की काय कवीचं? ते म्हणतं नाही, तू एवढं काय मोठं होऊ दिलं नाही, तसं काही नाहीये. तिसरा प्रश्न ते येतच नाही, तिथंच बसत. तिसरा प्रश्न बायको म्हणते, तिथलं सगळं ऐकून तुमच्यात काय बदल होणार आहे का? ते आलं नाही अण्णा, तिथंच बसलं. जे आले नाहीत त्यांच्यासाठी लिहिलेली त्या सामान्य नवऱ्याची घरी काय अवस्था असते या संदर्भातली कविता तुमच्या समोर ठेवतो. कविता अशी आहे की कुठला चंद्रन कुठल्या चांदण्या रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. कुठला चंद्रन कुठल्या चांदण्या रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. घराचं रिमोट तिच्याकडं, आमच्या तोंडाला नुसत्या चिकटपट्ट्या. म्हणजे मालिका कुठली बघायची हे पुरुष कधीच ठरवत नाही, जे ठरवतात तेच बघतात. सांगतो की आमच्या तोंडाला नुसत्या चिकटपट्ट्या, साधा कढीपत्ता जरी आणायचा झाला तरी तिलाच विचारावे लागते, काय क्वालिटी याची, याची कढीपत्ता आणायची पण सत्ता नाही याच्याकडे. साधा कढीपत्ता जरी आणायचा झाला तरी तिलाच विचारावं लागतं, वाघ बाहेर काही खाईल, घरातलं शिळं कालवणच पचवावं लागतं. मी म्हणून टिकले दिवसातून एकदा तरी वाक्य घरात घुमत, मी म्हणूनच टिकले दिवसातून एकदा तरी हे वाक्य घरात घुमत, गेली चार दिवस माहेरला तेवढंच घरात मन रमत.
घरात तिचाच गोंधळ, तिचाच कालवा, आणि तिच्या मैत्रिणींना ती सांगते, पदरात पडला यो वटवट्या, कुठं आणला चंद्र कुठल्या चांदण्या, रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. वर्षा सहा महिन्यातनं ठरलेला प्रश्न, वर्षा सहा महिन्यातनं ठरलेला प्रश्न, का हो मी तुम्हाला पहिल्यासारखी आवडते, का हो मी तुम्हाला पहिल्यासारखी आवडते? मी म्हणतो झालं गेलं जाऊ दे ना, आता कशाला विषय वाढवते. तिनं दूध गॅसवर ठेवायचं आणि उतू जाऊ नये म्हणून आम्ही उभं राहायचं, तिनं दूध गॅसवर ठेवायचं आणि उतू जाऊ नये म्हणून आम्ही उभं राहायचं. आली चार दिवस मेवणी तर जास्त बोलायचं नाही, नुसतं लांबून पाहायचं. घरात तिचाच गोंधळ, तिचाच कालवा, आणि तिच्या मैत्रिणींना सांगते पदरात पडला यो वटवट्या. अहो विठ्ठलापासून रुक्मिणी वेगळी राहिली, मग आपण की झाडगी पत्ती. विठ्ठलापासून रुक्मिणी वेगळी राहिली, मग आपण की झाडगी पत्ती. उठ म्हणलं उठायचं, बस म्हणलं बसायचं, डोक्यावर नाचवायची दुसऱ्याच्या वरातीची बत्ती. खरंच रामदास स्वामी ग्रेट, खरंच रामदास स्वामी ग्रेट. सावधान म्हणलं की पळून गेले. आम्ही सर्वसामान्य लग्न म्हणलं की हुरळून आले. चार पाच वर्षात चांगले होरपळून निघाले. आता काही कांदा चिरा लसूण सोला नाही तर खोबरं किसा, कांदा चिरा लसूण सोला नाही तर खोबरं किसा. बघत बसा नुसत्या टीव्हीवरच्या नट्या, कुठं आणला चंद्रन कुठल्या चांदण्या. रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या, रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. जे आले नाहीत त्यांच्यासाठी कविता होती, जे आलेत त्यांच्या संदर्भातली कविता की ती घरात असते म्हणून घर रोज बोलत असतं, ती घरात असते म्हणून घर रोज बोलत असतं, तिच्यामुळेच तर तुळशीचं वृंदावन डोलत असतं. ती असते घरात म्हणून जपला जातो प्रेम जिवाळा मायेचा ओलावा आपुलकीची नाती. ती असते घरात म्हणून जपला जातो प्रेम जिवाळा मायेचा ओलावा आपुलकीची नाती. तिच्यामुळेच तर जळतात देवासमोर निरंजनाच्या वाती. दुखलं खुपलं सगळ्यांचंच बघत असते ती, दुखलं खुपलं सगळ्यांचंच बघत असते ती. दिवसभर किणकिणतात तिच्या बांगड्या, घरातल्या सगळ्यांसाठी जगत असते ती. ती असते घरातल्या सगळ्यांना दुःख सगळ्या.